चिक्कलगी भूयार मठ, ता.मंगळवेढा, जि.सोलापूर येथे तुकाराम बीज व वैकुंठगमन सोहळा संपन्न. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या चिक्कलगी भूयार मठ, ता.मंगळवेढा, जि.सोलापूर येथे तुकाराम बीज व वैकुंठगमन सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी मंगळवेढा पंढरपूरचे आमदार माननीय आवताडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी या तुकाराम बीज कार्यक्रमास भेटी दिल्या. TV1 मराठीने घेतलेला या सोहळ्याचा ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया.
माझं नाव विष्णू नारायण भंडगे, गाव भाळवणी. भुयार मठावर मी दरवर्षी असतो. या भुयार मठावर येत्यापासून आमचं चांगलं झालं आहे, त्यामुळं आम्ही देवाला प्रत्येक वर्षी येत आहे. ऊन वारा वासा काय सुद्धा म्हणत असतो आम्ही. दरवर्षी आम्ही येतोय, आमची भक्ती आहे.
माझं नाव अमृत गणपत पाटील, राहणार जाल्याळ, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
तपोवन चिक्कलगी भुयार मठाची मला गोडी कशी लागली? 1972ला मी रायटिंग मुकादम म्हणून मौजे मारोळ इथं कामाला होतो. 5 महिने सेवा केल्यानंतर बागडेबाबांनी मला थोडं सानिध्यात संतांचा सहवास लाभला आणि पाठीवरून हात फिरवला, जा भलं होईल, हा एकच आशीर्वाद घेऊन मला त्यावेळेला काही कळलं नाही. वय माझं वयात होतो मी, पण हळूहळू हळूहळू माझ्या अंगामध्ये बागडेबाबाबद्दल प्रेम निर्माण झालं. माझं मामांचं गाव जाडबाबरात आहे. जाडबाबरात जाणं येणं असल्यामुळं बाबांचा सहवास घडला आणि माझ्या मनामध्ये असलेला राग अहंकार सगळा गेला त्यांच्या दर्शनानं. आणि मी आज हरिभक्तपरायण अमृत पाटील महाराज म्हणून या ठिकाणी अन्नदानाची सेवा जी माझ्याकडे असते ह्या भुयार मठावर वर्षभराची, ती संपूर्ण वर्षभर भक्तांनी दिलेली रक्कम गोळा करायची आणि बाबांचा पुण्यतिथीचा सोहळा, तुकाराम बीज हे मोठे दोन कार्यक्रम, गुरुपौर्णिमा यासारखे मोठ्या कार्यक्रमात आम्ही सगळेजण माझे सहकारी घेऊन या ठिकाणी खूप आनंदानं, प्रेमानं आणि जिव्हाळ्यानं बागडेबाबांची सेवा, तुकाराम बाबाची सेवा करायचा हा उद्देश मनात ठेवून आम्ही ह्या ठिकाणी अहोरात्र 8-8 दिवस ह्या ठिकाणी थांबतो. चैत्री पायी दिंडी सोहळा 15 लाखाचा रथ आमच्या माध्यमातून तयार केला आणि तो भुयार या ठिकाणी सुपूर्त केला. या गुंजेगावकरांचा अगदी सिंहाचा वाटा आहे. ही सगळी कामगिरी चैत्रशुद्ध अष्टमीला या ठिकाणी दिंडी निघते आणि दिंडीचा मुक्काम स्वतः माझ्या घरी अष्टमीला असतो. नवमीला गुंजेगाव प्रफुल्ल शंकर पाटील यांच्या घरी असतो या आणि दशमीला पंढरपूर, एकादशीला पंढरपूर करून बार्शीची जेवणाची सांगता करून आम्ही पंढरपूरमधून माघारी येतो या. <clears throat> ही सगळी भक्तमंडळी 700 ते 800 माणसांची ही दिंडी आणि हा भव्य दिव्य असा हा रथ आणि त्यामध्ये पालखी आणि बागडेबाबांच्या पादुका, हे एक प्रेम आमचं अंतकरण ज्या सद्गुरू बागडेबाबांनी या ठिकाणी वटवृक्ष तयार केलं, या माळरानावर हा भक्तीचा मळा फुलवला, ह्या वटवृक्षाखाली तुम्हा आम्ही सगळीजण माळकरी माणसं ह्या ठिकाणी थांबतो, एकमेकाची सुखदुःख सांगतो, कमी जास्त बोलतो, भक्तिभाव निर्माण करून प्रपंचातून परमार्थाकडे जाणारी जी वड आहे ती वड आपल्याला कशी करायची आहे, याच देही याची डोळा बघायचा आहे आपल्याला. लक्ष 84 योनी कोटी कोटी फेरा मग लागी वारा मानवाचा, पण ध्यास आणि त्याग ह्या गोष्टीची ही साधना करून मन आपल्या मुठीत धरलं का भगवंत सापडायला वेळ लागत नाही, असं आमचं बागडेबा नेहमी सांगायचे. एक तपश्चर्या करा, त्यागी बना, प्रपंच करा नेटका, दिसू नये फाटका, मध्ये लावा नामाचा चुटका, असा संदेश सांगणारे गाडगेबाबांचे राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांचे शिष्य आमचे सयाजी बागडेबाबा आणि त्यांचे शिष्य आता या गादीवर तुकाराम बाबा आहेत. आणि या सगळ्यांच्या प्रेमानं, या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी 1900 साधारणपणे या ठिकाणी 20 वर्ष झालं ही सेवा मी कार्यरत करतोय. मला ह्यात खूप आनंद वाटतोय आणि असंच माझं निरंतर माझं आयुष्य ह्याच ठिकाणी सेवेत जावं ही माझ्या सद्गुरूच्या बागडेबाबाच्या चरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द थांबवतो.
चिक्कलगी, मी भारत क्षीरसागर, खैराव, तालुका जत. चिक्कलगी भुयार मठाधिपती हबप तुकाराम महाराज यांच्या भुयार मठावरती आज तुकाराम महाराज बीज व वैकुंठ गमन सोहळा अतिशय उत्साहात पार पडलेला आहे. या सकाळपासून या ठिकाणी भाविकांची भरपूर अशी ये जा सुरू होती. बरोबर 12 वाजता फुलं पडलेले. त्यानंतर तुकाराम बाबा महाराज यांचं कीर्तन सोहळा संपन्न झाला. अनेक भाविकांनी या ठिकाणी कीर्तन सोहळ्याचा लाभ घेतला. त्यानंतर महाप्रसाद घेऊन हा सोहळा अतिशय उत्साहामध्ये पार पडलेला आहे. धन्यवाद.
चिक्कलगी भुयार मठ येथे 1944पासून तुकाराम बीज वैकुंठगमन सोहळा साजरा केला जातो. श्री संत सयाजी बागडेबाबा यांनी 1944मध्ये हा तुकाराम बीजचा सोहळा सुरू केला. ज्या भाविकांना देहूला जाणं शक्य नाही त्यांच्यासाठी हा सोहळा सुरू केला. आज 80 वर्षे होऊन गेली, इथे अखंडपणे हा तुकाराम बीज वैकुंठगमन सोहळा सुरू आहे. चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांच्या दिव्य सानिध्यात मार्गदर्शनाखाली हा सोहळा याही वर्षी मोठ्या उत्साहात पार पडला. 2 दिवस हा सोहळा येथे सुरू असतो. काल 15 तारखेला हरिनाम गजर ने सुरुवात झाली. सकाळी 7 वाजता विनापूजन आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 7 वाजता बागडेबाबांचे जे शिष्य आहेत, जे कीर्तन आहेत, कीर्तन करतात, कीर्तनाची सेवा देतात महाराष्ट्रभर, त्यांच्या कीर्तनाचा सोहळा काल रात्री उशिरापर्यंत सुरू होता. आज सकाळी 7 वाजल्यापासून मोठ्या संख्येने यावर्षी आपण पाहतो की मोठ्या संख्येने भाविक यावर्षी आलेले आहेत. त्याचं कारणही असं आहे की यावर्षी शेतकऱ्यांचे सुखी समाधानी चेहरे आणि येथे जो सोहळा आहे याचं एक वेगळं समीकरण याच्यातून झालेलं आहे. मोठ्या संख्येने म्हणजे भाविक जे आहेत ते पूर्ण सोलापूर जिल्हाच नव्हे, विजापूर नव्हे, तर पूर्ण चंद्रपूर, अकोला या भागातून इथे या भाविक येथे आलेले आहेत. काल्याच्या कीर्तनाने या तुकाराम बीज सोहळ्याची जी सांगता आहे ती तुकाराम बीज सोहळ्याची सांगता झालेली आहे. हा सांगता सोहळासुद्धा खूप उत्साहामध्ये पार पडला. हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती हबप तुकाराम बाबा महाराज यांचं काल्याचं कीर्तन पार पडलं. या काल्याच्या कीर्तनामध्ये बाबांनी गुरु आणि शिष्याचं नातं आणि बागडेबाबांनी सुरू केलेलं कार्य अविरतपणे आपण सुरू ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. आणि या चिक्कलगी भुयार मठाच्या वतीने जे वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रम घेतले जातात, इतक्याच नव्हे तर या भुयारमध्ये दररोज अन्नछत्र चालवलं जातं, यासाठी सुद्धा एक आपण सर्वांनी एक जबाबदारी म्हणून सहकार्य केलं पाहिजे असं आवाहन केलं. अनेक भाविकांनी सढळ हाताने या अन्नछत्राला, या का विविध धार्मिक कार्यक्रमाला जे आहे ते सहकार्य करण्याची ग्वाही दिलेली आहे. आमदार मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे यांनी सुद्धा या तुकाराम बीजला निमित्त येऊन येथे श्रीचं दर्शन घेतलेलं आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये एक विशेष बाब म्हणजे तुकाराम बाबा महाराज यांनी ज्या पद्धतीने गाडगेबाबांनी आणि बागडेबाबांनी सर्वसामान्य गोरगरीब लोकांसाठी काम केलं, अगदी त्याच पद्धतीने बाबांनी राज्यातल्या 1,20,000पेक्षा जास्त असलेल्या युवा प्रशिक्षणाचा विषय हा उचलून धरला आणि त्यांना एक मुदतवाढ, 5 महिन्याची मुदतवाढही मिळाली आणि राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये युवा व कौशल्य विभागाला जवळपास 850 कोटीची तरतूद करण्यात आली. याच्या जे काम आहे हे तुकाराम बाबांनी एक लढा उभा केला होता युवा प्रशिक्षणाच्या राज्यभरामध्ये, त्याला मिळालेले यश आहे. शासनानं त्याचा अध्यादेश काढून या पूर्ण राज्यातल्या 1,20,000पेक्षा अधिक प्रशिक्षणाला 5 महिन्याची मुदतवाढ दिली. त्यांचासुद्धा आभार मानण्यासाठी संपूर्ण राज्यातील जे प्रमुख युवा प्रशिक्षणार्थी आहेत चंद्रपूर, अकोल्याहून या ठिकाणी आले होते आणि त्यांनीसुद्धा एक बाबाचा सहृदय सत्कार सोहळा पार पडला. काल्याच्या कीर्तनाने दहीहंडीच्या नंतर हा कार्यक्रम जो आहे हा तुकारामचा यंदा हा पार पडलेला आहे. धन्यवाद.
भक्तांना मी संदेश दिला की येणाऱ्या काळामध्ये दुष्काळ हटू देईल आणि ह्या भागातील जनता सुकाळ होऊ देईल. गेले अनेक वर्षे जत तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, आटपाडी विटा असेल का हा खानापूर असेल, ह्या भागामध्ये दुष्काळ हा सातत्यपूर्वक नशिबाला पोचलेला आहे. तो दुष्काळ संपून आता येणाऱ्या काळामध्ये 2000 कोटीची योजना जी आहे ती मार्गस्थ लागली पाहिजे. गुड्डापूर तलावामध्ये पाणी आलं पाहिजे, ते मार्गस्थ लागलं पाहिजे. अशा वेगवेगळ्या माध्यमातून संकल्प आम्ही पांडुरंगाच्या चरणी केलेला आहे. जे माहिताळ कॅनलपासून गुड्डापूर तलावामध्ये पाणी जाऊ शकत नाही, अनेक नेते मंडळी, अनेक आमदार, माजी आमदार, आजी आमदार सगळे म्हणले, पण आज ते काम 26 कोटी मंजूर होऊन आज संख तलाव पर्यंत पाणी जाण्यासाठी रस्ता मोकळा झालेला आहे. ते काम जर समजा 6 महिन्यांनी किंवा 4 महिने होण्यापेक्षा आता आम्हाला गरज आहे, ताण लागलेलं आहे, पाणी उशाला आणि कोरड घशाला अशी आमची परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये परमेश्वराने त्यांना सबुद्धी देऊन येणाऱ्या काळामध्ये आम्हाला पाणी मिळावं ही माफक अपेक्षा आम्ही ठेवतोय आणि ते 100% यशस्वी होईल आणि दुष्काळ पण हटू देईल अशी तुकारामाच्या चरणी, जगद्गुरु तुकारामाच्या चरणी प्रार्थना केली आणि 100% येणाऱ्या काळामध्ये सुखाचं समृद्धीचं भरभराटी जाईल 100%.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.